शिरसाड या गावात शिरसाडकडून sakali जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या पुलाच्या काठाच्या काटेरी झुडप्याच्या आडोशात एक साठ वर्षीय इसम हा गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याच्या उद्देशातून बसला होता. याची माहिती पोलिसांना मिळाली. पथक त्या ठिकाणी गेले व पथकाने त्याच्याकडून पंधरा लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली व त्याच्याविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक अकरा november रोजी सकाळी नऊ वाजून आठ मिनिटाला gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ J T Mahajan English and semi English स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू आहे. Primary teacher, sport teacher, computer teacher आणि म्युझिक टीचरच्या जागा भरायच्या आहे. या संदर्भात इंटरव्ह्यू दिनांक तेरा november गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता घेतला जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा J T Mahajan English and semi English school, Yawal. Shirsad या गावातून sakali गावाकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर एक पूल आहे. या पुलावर काटेरी झुडप्याच्या आडोशाला अरुण जगन्नाथ भालेराव वय साठ वर्षे हे वृद्ध एका प्लास्टिकच्या कॅनमध्ये गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याच्या उद्देशातून बसले होते. पोलिसांना याची माहिती मिळताच पथक त्या ठिकाणी गेले. त्यांच्याकडून गावठी हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली व त्यांच्या विरोधात yawal पोलीस ठाण्यात हवालदार जाकीर तडवी याच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रोहिल गणेश करीत आहे.